कृषी पुरस्काराकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. राठोड सरांचा क्लास रिकामाच. कृषिरत्न पुरस्कारात शेतकऱ्यांचा केला अपमान. हदगाव तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या वतीने तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी यांना कृषिरत्न पुरस्कार देऊन शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी दिनांक 1 जुलै रोजी हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीचे औचित्य साधून हदगाव व हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत प्रगती केली व उत्पादनामध्ये भरघोस वाढ केली, अशा शेतकऱ्यांना कृषिरत्न वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कृषिरत्न वितरण सोहळा सोनुले मंगल कार्यालय येथे 1 जुलै दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. पूर्ण खुर्च्या रिकाम्याच, म्हणजे राठोड सरांनी घेतलेल्या शेतकऱ्यांचा क्लास रिकामा झाला म्हणावे लागेल. शेतकरी कृषिरत्न सन्मान सोहळ्यात शेतकऱ्यांचा केला अपमान. ज्या शेतकऱ्याला कृषिरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले, तो शेतकरी आपल्या जीवनात आलेल्या अडीअडचणी व सरकारच्या धोरणाविषयी बोलत असतानाच हदगाव तालुका भारतीय जनता पार्टीचे मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष लोणे यांनी सदरील शेतकऱ्याच्या हातातील माईक त्याच्याकडे घेऊन तुम्ही नंतर बोला असे संबोधित केले. तसेच या शेतकऱ्याचा मानसिक अपमान केलाच म्हणावा लागेल. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना बोलून सन्मान करण्याऐवजी एका शेतकऱ्याचा अपमानच केला. त्यामुळे शेतकरी वर्गात भारतीय जनता पक्षाबद्दल चिडाची भावना निर्माण झाली आहे. या कार्यक्रमासाठी जेमतेम 15 ते 20 कार्यकर्ते हजर होते. शेतकरी तर फक्त सन्मानासाठी आले होते. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाकडे फिरवली पाठच म्हणावी लागेल. हा शेतकरी सन्मान सोहळा भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीचा एक भाग असू शकतो. राठोड सर हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळेल या आशेवर हा कार्यक्रमात घेण्यात आला असावा. 2 महिन्यापर्यंत कैलास राठोड सर हे दिवंगत खासदार राजीव भाऊ सातव यांच्या पत्नी आमदार प्रज्ञा सातव यांच्यासोबत एका पक्षात राहिले व विधानसभाचे बिगुल वाजताच भारतीय जनता पक्षाचा कास धरली. पक्षाची
का न देण्यात आली?
खरं बोलायला ना, खऱ्याची दुनियाच नाही ना साहेब ही. बोलायला पाहिजे होतं, मी अजून खूप बोलणार होतो, पण आम्हाला बोलायला चान्स दिला नाही ना. माईक घेतला, काय करणार त्याच्यातून, पर्याय नाही.
म्हणजे तुम्हाला बोलू दिलं नाही?
बोलू दिलं नाही. बोलायचं होतं मला.
म्हणणं होतं आपलं?
मग म्हणणं एवढंच होतं की आम्हाला हमीभाव द्या, आम्हाला कर्जबाजारी करू नका. आम्ही बँकांना कर्ज देऊ, आम्हाला कर्जाची अपेक्षा नाही, आम्हाला हमीभाव द्या. आम्ही शेतकरी आहोत साहेब. आज तुम्ही बघताय दूध व्यवसायवाल्याचा रक्ताचं पाणी होते साहेब. आमचं दूध 20 रुपये लिटर आणि तुमचं पाणी आम्ही 40 रुपये लिटरचं घेऊन प्यायचं. कोणता जमाना आहे? आमच्या दुधाचं ताक विकता, दही विकता, लोणी विकता, तूप विकता, आम्हाला काय? आम्हाला काहीच नाही ना. आम्हाला फक्त आमच्या मेहनतीचा आम्हाला फक्त सरकार एवढीच विनंती आहे की फक्त आम्हाला हमीभाव द्या आणि आम्हाला कर्जबाजारी होऊ देऊ नका. एवढंच बोलून मी माझं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.